हाय, नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा दिवस पण सेम तसाच घरामध्ये, फक्त जरा आज थोडं नुकसान झालं. आमच्या बाळाने मग नुकसान केलं जरा थोडंफार. म्हणजे काय आता लहान असताना, लहान आहे त्याला काही बोलता येत नाही, पण या ब्लॉगमध्ये तुम्ही बघा कसा धिंगाणा केला आहे त्यांनी. आता काय करायचं आणि काय खरंच मला बोलताना आलं त्याला, लहान आहे असून त्याच्यामुळे त्या हातून होतं. आणि किती बी आपण त्याला पकडलं की ज्याला थांबवलं तरी तो काय ऐकत नाही. तर कधी आपली नजर चुकून काय कामं करतो ते करतच असतो. त्याच्यामुळे एक काम करा, हा ब्लॉग बघा तुम्ही कसा वाटतोय, लाईक करा, शेअर करा आणि चांगल्या कमेंट करा.
राहू दे ना, ते काय करतोय तसं? आ काम कशी वाढवायची ना तुझ्याकडून शिकायला पाहिजे. ते बंद करणार, थंडी वाजतीये नानू, ते बंद कर. तुला फटके खायचे वाटत आहे ना? फटके खायचेत ना तुला? हा, आता आता कसं चालूच.
आईकडं आणि आई तर काम करते ना, पण भाऊ भाऊकडे बी जायचंय, पण आता घरात बस ना, चहा पिणार, चहा पिणार का? आईकडे आहे. दूध प्यायचं का चहा पितो? दूध प्यायचं का चहा पितो? दूध प्यायचं का चहा? किती वेळा बोलून आलो.
चहा प्यायचा आहे का दूध प्यायचं तुला? काय काय
दूध का चहा? हम्म? दूध का चहा?
काय प्यायचंय?
दूध का चहा? दूध का चहा? चहा का दूध? टा चहा. दुसरं बिस्किट, खारी बिस्किट हा खायचंय. अरे बापरे,
बुबूने खाल्लं, त्याने खाल्लं बिस्किट.
बुबूकडे बुबूकडे जायचं का? जायचं का इकडं आता? आईला बोलू का? आईला बोलू? अजून कोणाला बोलू? भाऊला बी बोलू? फोन लावू का? मम्मी तिथं मम्मी आहे का?
थांब, मी चहा आणते तुला.
मम्मीचा वॉलपेपर आहे ना? मम्मीचा वॉलपेपर आहे. <laughs> आहे की कुठं चालली मम्मी? हम्म. थांब जरा, दुसरं हे करू दे की मला. आईला भाऊंना फोन लावू का? अजून दोन मिनिट.
काय? हा, मी आहे तिथं, मला माहिती आहे.
हम्म. काय?
हा, बघू, दाखव मला. हा, दिसले मी.
हम्म? हम्म.
हो, आहे की.
थांब जरा, दुसरं लावतो. हम्म. तू फोन फेकतो ना.
बघू कसा बोलतो तू, कसा बोलतो फोनवरती, कसा बोलतो? हा, बोल, लाव कानाला फोन लाव ना. आतू संग बोल.
बोल.
ताई कुठे आहे ताई?
हम्म.
बोल. हॅलो. हा, आतू कशी बोलते रे तुला?
हम्म. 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 हम्म.
बाबा कुठे गेले? कुठे गेले?
हम्म. हम्म.
काय म्हणती ताई? काय म्हणते आतू? काय म्हणती आतू? दीदी. अच्छा, दीदी कशी बोलते तुला? तू जेवला का? जेवला? काय खाल्लं? भात डाळ. अच्छा, आणि दीदीनी? दीदी नाही जेवली? नाही जेवली? देवा, तिला जेवण नेऊन द्यायचं ना, जेवण नेऊन द्यायचं ना.
टावेल दे रे तू. नानू, ए नानू, तू टावेल दे मला.
पप्पांना देतो टॉवेल.
Thank you. नानू लय हुशार बाबा माझे. काय नानू, तू लय हुशार आहे ना? हुशार आहे का तू? हुशार आहे ना?
दादा, आई, भाऊ, पप्पा, मम्मी, तू एकटाच हुशार आहे.
दादा नाही. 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 फक्त नानू हुशार आहे अख्ख्या घरात. सगळ्या गोष्टी जपून वापरतो नानू. काय ना, सगळ्या गोष्टी जपून वापरतो.
<laughs> हा, मोबाईलचा कवर काढून ठेवलाय पहिलं बघा आधी.
मोबाईलचा कवर जपून वापरतो, सगळं जपून वापरतो आमचा नानू.
<laughs>
होय नानू, मला दे बसायला जागा.
पप्पांना बसू दे इथं.
वरती बसतो. बाई काय बाई.
टीव्ही लाव. काय लावायचं टीव्हीला? बाबा नको बा, भीती वाटते ना मला, भीती वाटते. टीव्हीचं बटन बंद आहे. अरे चालू कर रे टीव्हीचं बटन चालू कर ना तेवढं.
देवा
टीव्हीला न्यूज लाव का? न्यूज तुला बघायचं? घडामोडी बघायच्या बाहेरच्या, काय चाललंय बाहेर, कसं चाललंय, हा बघायला लागेल ना ते, आहे का नाही आपल्याला? काय आपण घरात बसून काय बघणार मग, ते तर बघू, आहे का नाही? गाणे बघण्यापेक्षा ते बघतो का? ते आवडतं का तुला? बाप थांब, टीव्ही तर चालू होती.
देवा, डोक्याला हात लावून घेतला ह्याने आता.
लागू तरी अजून वा वा नाही, तिथं काही चाललंय, नाव चाललंय आता, अजून काहीच नाही.
मोबाईल कुठे त्यातला? मोबाईल कुठे? हा
तिकडे ठेवलं रे त्या सोबत.
त्या सोप्यावर ठेवलाय तू?
हो थांबा
अरे बापरे, नको नको, तू नको जाऊ. नाही नाही नको.
हळू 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 मोबाईल तू सरळ खाली येशील तो डायरेक्ट नानू हळू.
हा ये ये, पप्पांकडे दे.
लावायची काय गरज नाही, मी लावतो आणि इकडं. हे बाळा
नाही, तो हुशार आहे, तो देतो लगेच तुम्हाला.
नानू,
तू देतो ना?
हे नानू, कानाला काय लावतोय? दोन दोन कवर बी आणि फोन बी. या मित्रांनो, दिवाळीचा चिवडा आणि चहा घरात बसून मला संपवायचं काम चालू आहे. <laughs> काय या चहा घ्यायला या, मस्तपैकी चहा आहे, चिवडा पण आहे. आमचा नानू पण आता चहा पिणार आहे. आमच्या नानूला कमी चहा देणार आहे आम्ही, पण ते काय चहा चहाच करते, त्याला लहान पोराला द्यावा नाही चहा, दूध दूध जास्त आहे त्याच्यामध्ये, आहे ना नानू? तुला आवडतं ना चहा? म्हणून आमच्या नानू दोन आवडतो.
कसा फोडलाय बघ नानू टीव्ही. का फोडला? हा का फोडलाय?
हॅलो हॅलो,
कसं फोडलाय डेंजर.
बघा आमच्या नानूने टीव्ही दिला फोडून. टीव्ही फोडला, तू का रडतो? काय राव, काय म्हणतोय, काय म्हणतोय तू? काय पाहिजे?
तू कप का मारला त्याच्यावरती?
हम्म
हा
तुला नुकसान करायला आवडतं है नानू? नानू
कांतारा कसं बघणार आता? कांतारा कसं बघणार तू? कसं बघणार?
तर मोबाईल मध्ये बघायचं नाही तर झोपायचं.
मोबाईल फोडतो, चष्मा ओढतो, काय नुसतं काय काचाच्या गोष्टी का फोडायला लागलाय तू?
हम्म
वास कसला येतोय?
टीव्ही फोडला बघ,
हा,
टीव्ही फोडला बघ.
टीव्ही फोडला त्याने.
तो वास येतोय जळायला, जळायला वास येतोय ना तो.
जायला बंद कर, बंद कर,
त्याचा नाही वास येते, दुसरा वास येतोय.
मग कसा पडला?
कप मारला फेकून बघ.
मग आता चालू नाही होत तो.
एवढाच होतो चालू, मग असं दिसतंय.
मारलं का?
बंद कर ना अगं टीव्ही.
नाही भेटणार पप्पा ना. मग पप्पा कस असं मग कसं बघणार आता पप्पा? ते पप्पाची गाणी बघता येईना झालं. असं पडले का? होय,
आता नाही लागणार टीव्ही, बसायचं है ना.
नाही लागत ना.
नाही ना, लावायचं नाही.
ओ टीव्ही टीव्ही आणि तू रॉकी आजारी आहे त्याच्यापाशी, म्हणून त्याला नेणार मी. एकटी असली की, भाऊ असले की नेते. रॉकीच्या तोंडात हात घालतो, त्या डोक्यात हात फिरवतो. दोन मिनिटं किचन.